नमस्कार, जय हनुमान. santkrupa या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण हनुमान जयंती विशेष मारुतीरायाचे सुंदर भजन ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हे बजरंग बली, हे बजरंग बली, आवड तुला रामाची, आवड तुला रामाची, रामाच्या कामाची. हे बजरंग बली बली, हे बजरंग बली. अंजनी बसली तपाला, ऋषमुख पर्वत शिखराला हो. अंजनी बसली तपाला, ऋषमुख पर्वत शिखराला, पायसधारीच्या चोचीतला, वायूने त्वरे झडपीला हो. किमया भोळ्या शिवाची, पार्वतीच्या वराची, किमया भोळ्या शिवाची, पार्वतीच्या वराची, रामाच्या कामाची. हे बजरंग बली बली, हे बजरंग बली. प्रगट शिवशंकर झाला, दिले दर्शन अंजनीला हो. प्रगट शिवशंकर झाला, दिले दर्शन अंजनीला हो. सांगुनी पायस भक्षिण्याला, पोटी तुझ्या येतो जन्माला. पत्नी वायुदेवाची, माता होशील रुद्राची, पत्नी वायुदेवाची, माता होशील रुद्राची, रामाच्या कामाची. हे बजरंग बली बली, हे बजरंग बली बली, हे बजरंग बली. किष्किंधा पर्वत शिखरी जमा केली वानरे सारी हो. किष्किंधा पर्वत शिखरी जमा केली वानरे सारी हो. वनवासी सीता गेली चोरी, राम लक्ष्मण शोधे वनांतरी. संधी आली भेटीची, संधी आली भेटीची रामाच्या दर्शनाची. हे बजरंग बली बली, हे बजरंग बली बली, हे बजरंग बली. सीतेचा शोध तूने केला, जर जर केले रावणाला हो. सीतेचा शोध तूने केला, जर जर केले रावणाला हो. द्रोणागिरी समूळ आणीला, समरी लक्ष्मण वाचविला हो. गुरमी जिरवली गरुडाची आणिक त्या बल भीमाची. गुरमी जिरवली गरुडाची आणिक त्या बल भीमाची. घे करुणा शंकरची, हे बजरंग बली बली, हे बजरंग बली. आवड तुला रामाची, आवड तुला रामाची, रामाच्या कामाची. हे बजरंग बली बली, हे बजरंग बली बली, हे बजरंग बली. पवन सुत हनुमान की जय. धन्यवाद.